नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा नगर परिषद उपाध्यक्षपदी समरजित ठाकूर यांची निवड. बारा विरुद्ध नऊ मतांनी ठाकूर विजयी. निवड जाहीर होताच नगर परिषदेत गुलाल उधळून जल्लोष. स्वीकृत सदस्यपदी इस्माईल कुरेशी व वाजिद दखनी यांची निवड. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी जनशक्ती नगर विकास आघाडीचे समरजित ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी रोजी झालेल्या नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया पार पडली. उपाध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत ठाकूर यांना बारा मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाच्या मन्नाबी मतीन जिनेरी यांना नऊ मते मिळाली. या निवडणुकीत एकूण वीस सदस्य सभागृहात उपस्थित होते. उपाध्यक्ष पदासाठी हात वर करून मतदान घेण्यात आले. निकाल जाहीर होताच गुलाल उधळून जल्लोष केला. यावेळी स्वीकृत सदस्यपदी शिवसेना ठाकरे गटाचे इस्माईल कुरेशी यांची तर शिवसेना शिंदे गटाचे वाजिद दखनी यांची निवड करण्यात आली. सध्याच्या सत्ता समीकरणात जनशक्ती नगर विकास आघाडीचे बारा सदस्य असून शिवसेना शिंदे गटाचे आठ सदस्य आहेत. या सभेचे पीठासीन अधिकारी म्हणून नगर परिषदेचे अध्यक्ष जाकीर सौदागर यांनी काम पाहिले, तर मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली, मुनीर जिकरे व जगदीश सोंडगे यांनी निवड प्रक्रियेत सहकार्य केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.